अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वात चर्चेत राहिलेला प्रश्न कोणता? तर जिल्हा विभाजनाचा. उत्तर व दक्षिण अशा दोन भौगोलिक परिस्थिती असलेल्या नगर जिल्ह्याचे विभाजन करण्याचा विषय गेल्या 30 वर्षापासून सुरू आहे. मात्र ना हा विषय कधी पुढे गेला ना कधी राजकारण्यांनी तो लावून धरला. पालकमंत्री असताना राम शिंदे यांनी तो पुन्हा चर्चेत आणला खरा, पण त्यानंतर हसन मुश्रीफ व त्यानंतर राधाकृष्ण विखे यांनी तो म्हणावा तसा रेटला नाही. मात्र आता नगर जिल्ह्याचे विभाजन होण्याच्या चर्चा वाढल्या आहेत. एवढंच नाही तर नगर जिल्ह्याचं त्रिभाजन होईल असंही छातीठोकपणे सांगितलं जात आहे. नगरचं त्रिभाजन कसं होईल, काय आहेत चर्चा, कधी होणार घोषणा, या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या मातीपूजनाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासमोर नगरचे आमदार संग्राम जगताप व त्यांचे सासरे शिवाजीराव कर्डिले यांनी जिल्हा विभाजन करून नगरला स्वतंत्र विमानतळ देण्याची मागणी केली. त्यावर मंत्री मोहोळ यांनीही तुम्ही राज्य सरकारची परवानगी प्रक्रिया पूर्ण करा, मी नगरला विमानतळ देतो असा थेट शब्दच दिला. झालं. नगर दक्षिणेसाठी स्वतंत्र विमानतळ करण्याचा नेत्यांचा आग्रह पाहता 100% जिल्हा विभाजन होणार अशी खात्री वाटू लागली. आता ही खात्री का वाटू लागली यालाही महत्त्वाचं कारण आहे. राज्य पातळीवर प्रशासकीय व स्थानिक विकासाचा पाया भक्कम करण्यासाठी 21 नव्या जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित आहे. या नव्या 21 जिल्ह्यांच्या नावाची घोषणा 26 जानेवारीला होण्याची शक्यता आहे. राज्यात सध्या अस्तित्वात असलेल्या 36 जिल्ह्यांचं विभाजन करून त्यात आणखी 21 जिल्ह्यांची भर पडणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रात आता 57 जिल्हे होतील असं थेट राज्य सरकारमधून सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे 2018 सालीच याचा प्रस्ताव तयार झाला होता, मात्र गेल्या 7 वर्षात तो अडकला आहे. मात्र आता महायुती सरकार जिल्हा विभाजनाचा प्रश्न सोडवणार असल्याचं दिसतंय. 2018 साली मुख्य सचिवांच्या समितीने 22 नवे जिल्हे व 49 नवे तालुके करण्याचा प्रस्ताव मांडला होता. आता त्यातील बहुतेक जिल्ह्यांची घोषणा 26 जानेवारीच्या निमित्ताने होईल अशा हालचाली सुरू झाल्या आहेत. जिल्हा विभाजन व नवीन जिल्हे करण्याची संकल्पना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच 2017-18 मध्ये मांडली होती. त्यानुसार सर्व नव्या जिल्ह्यांचा सर्वेही करण्यात आला होता. मात्र त्यानंतर सत्ता बदलाचं महाभारत रंगलं आणि हे सगळं थांबलं होतं. मात्र आता पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी या मुद्द्याला हात घातला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था मजबूत करायच्या असतील तर जिल्ह्याचं विभाजन करणं महत्त्वाचं आहे असं भाजपचं मत आहे. त्यामुळेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी भाजप जिल्हा विभाजनाचा डाव खेळणार आहे. नागरी सुविधा वाढविण्यासाठी व विकासाच्या निर्णयाला गती मिळण्यासाठी जिल्हा विभाजन आवश्यक आहे असं त्याबाबत नेमलेल्या समितीचं मत होतं. त्यावरच सध्या जोरदार काम सुरू आहे असं सांगितलं जात आहे. आता अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने नगर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. त्यामुळेच कर्जत जामखेडपासून अकोलेपर्यंत आणि कोपरगावपासून पारनेरपर्यंत विकासाच्या योजना राबवायच्या ठरवल्यास प्रशासनाला पूर्ण ताकद लावता येत नाही. त्यामुळेच या जिल्ह्याचा विकास म्हणावा तसा झालेला नाही. त्यामुळेच नगर जिल्ह्याचं विभाजन नाही तर थेट त्रिभाजन करण्याचा प्रस्ताव मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समितीने राज्य सरकारला 2020 साली दिला होता. त्यात नगर जिल्ह्यातून श्रीरामपूर, शिर्डी आणि संगमनेर हे 3 जिल्हे स्वतंत्र करण्याचे प्रस्तावित होते. संभाजीनगर जिल्ह्यातील काही गावे श्रीरामपूरला व नाशिक जिल्ह्यातील काही गावे थेट संगमनेर व शिर्डीला जोडण्याचा हा प्रस्ताव होता. तोच प्रस्ताव 26 जानेवारी 2025 साली होणाऱ्या घोषणेत विचारात घेतला जाईल असे काहींचे म्हणणे आहे. आता नगर जिल्ह्याचं खरंच विभाजन किंवा त्रिभाजन झालं तर काही नवे तालुकेही पाहायला मिळतील. आता नगर जिल्ह्यातील नवे तालुके कोणते ते आपण पाहू. श्रीरामपूरमधून बेलापूर आणि टाकळीभान, राहत्यातून पुणतांबा आणि कोल्हार, राहुरीतून देवळाली आणि वांबोरी, अकोलेत राजूर आणि कोतुळ, संगमनेरात तळेगाव आणि साकूर, नेवाशातून सोनई किंवा घोडेगाव आणि कुकाणा, कोपरगावात संवत्सर आणि पोहेगाव पारनेरमधून सुपा अशा नव्या तालुक्यांची निर्मिती होईल असेही सांगितले जाते. यापूर्वी अनेकदा या गावांच्या ग्रामस्थांनी तालुका निर्मितीची मागणी केलेली आहे. जिल्हा विभाजन आणि नव्या तालुक्यांची निर्मिती येत्या 26 जानेवारीला होईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. मित्रांनो, तुम्हाला कोणता जिल्हा व कोणता तालुका व्हावा असे वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.